पोलीस दलात उत्कृष्ट सेवा बजावल्याबद्दल दोन हजार एकवीसच्या स्वातंत्र्यदिनी आणि दोन हजार बावीसच्या प्रजासत्ताक दिनी पोलीस उपनिरीक्षक अमरसिंह भोसले आणि बबन शिंदे यांना राष्ट्रपती पदक जाहीर झालं होतं. राष्ट्रपती पोलीस शौर्य पदक, राष्ट्रपती पोलीस पदक आणि गुणवत्तापूर्ण सेवेसाठी पोलीस पदक मिळालेल्या महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील एकशे पंधरा अधिकारी आणि कर्मचारी यांना राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते राजभवनात समारंभपूर्वक पदक प्रदान सोहळा संपन्न झाला. मुंबईतील राजभवनात गुरुवारी पोलीस दलात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना पदक देऊन सन्मानित करण्यात आलं. राज्याच्या गृह विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव सुजाता सौनिक, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर यांच्यासह पोलीस अधिकारी, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आणि त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. Kolhapur पोलीस दलातील उपनिरीक्षक अमरसिंह भोसले तसंच सेवानिवृत्त चालक पोलीस उपनिरीक्षक बबन शिंदे यांना गुणवत्तापूर्ण सेवेसाठी जाहीर झालेलं राष्ट्रपती पोलीस पदक राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. अमरसिंह भोसले यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून छत्तीस वर्ष पोलीस दलात सेवा केली. त्यांनी Kolhapur आतील लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशन, वाहतूक नियंत्रण शाखा, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, C I D crime anti corruption bureau आणि विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालय इथं काम केलंय. संपूर्ण कारकिर्दीत त्यांना तीनशे चार बक्षिसं मिळाली आहेत. तर बबन शिंदे यांनी एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून छत्तीस वर्ष पोलीस दलात सेवा केली आहे. या कालावधीत उल्लेखनीय कामगिरीसाठी त्यांनी तीनशे पाच बक्षिसं मिळवली आहेत.